धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवसानिमित्त तुतारी भेट देऊन झाला सत्कार. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा आज शनिवारी वाढदिवस आहे. या निमित्ताने तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोहिते पाटील यांना तुतारी भेट देऊन त्यांचा सत्कार केला. राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथ राजे निंबाळकर यांनी आज अकलूज येथे धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर दोघांमध्ये सुमारे तासभर बंद दाराआड चर्चा देखील झाली. या भेटीनंतर रघुनाथ राजे निंबाळकर म्हणाले, आम्ही गुंड प्रवृत्तीच्या विरोधात आहोत. भाजपने कोणताही नेता, अगदी पियुष गोयल, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील किंवा देवेंद्र फडणवीस यांना माढ्यातून उमेदवारी दिली असती तर त्यांना निवडून दिले असते. आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून कार्यकर्त्यांना त्रास देणाऱ्या उमेदवाराच्या विरोधात काम करणार असल्याचे रघुनाथ राजेंनी स्पष्ट केले. रामराजे यांना माझी भूमिका पटली नाही तर आपण राजकारणापासून संन्यास घेऊ, असंही रघुनाथ राजेंनी नमूद केले.
आणि सगळ्यांनी भरभरून जनतेसाठी काम केलेलं आहे आणि त्याची आज प्रेम वाढदिवसाच्या माध्यमातून दिसून येते. उद्या संध्याकाळी कोण कोण येते ते आणि सकाळी पवारसाहेब येत आहेत, सुशीलकुमार शिंदे साहेब येत आहेत दादांची भेट घ्यायला. माढा लोकसभा मतदारसंघातली जनता ठरवणार आहे माझं काय करायचं आहे. मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की जनभावनेवर लक्ष द्या, जनभावना काय म्हणते ह्याच्याकडं पहा, ऐका, जनता ठरवल ती मला मान्य आहे.